नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विशेष टायटल वाचत असेल की अलिबागचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी हे ठाकरे गटामध्ये जाणार. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेलं आहे? ज्या वेळेला अशा पद्धतीच्या बातम्या ह्या महाराष्ट्रात पसरतात त्याच्यावर माझ्यासारख्या पत्रकारांनी बोलणं फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की नागरिकांमध्ये उगाचच संभ्रमाचं वातावरण निर्माण होत असतं. तर आपण अशा पद्धतीचं आपण टायटल का दिलेलं आहे याच्यावर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, 15 मार्च रोजी म्हणजे कालच जे ज्येष्ठ वकील आहेत असीम सरोदे यांनी चंद्रपूरमध्ये एक कार्यक्रमात बोलताना सांगितलं की शिंदे गटाचे 12 आमदार पुन्हा ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत आणि त्या आमदारांमध्ये मित्रांनो त्यांनी अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांचं सुद्धा नाव घेतलेलं आहे.
महेंद्र दळवी, अलिबाग.
आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की ज्यावेळेला शिवसेना फुटली त्यावेळेला एकनाथ शिंदे यांना समर्थन देण्यामागे आमदार महेंद्र दळवी हे सुद्धा त्यांच्यासोबत होते. तर असीम सरोदे आहेत यांच्या मते कुठले कुठले 12 आमदार हे पुन्हा ठाकरे गटामध्ये शरण येण्यासाठी तयार आहेत, त्यांची मी मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा थोडीशी नावे वाचून दाखवतो तुमच्यासुद्धा माहितीसाठी. श्रीनिवास वनगा पालघर, लता सोनवणे चोपडा, महेंद्र दळवी अलिबाग, प्रकाश सर्वे मागाठणे, बालाजी कल्याणकर नांदेड उत्तर, चिमणराव पाटील एरंडोल, नितीनकुमार तळे बाळापूर, प्रदीप जसवाल औरंगाबाद मध्य, उदयसिंह राजपूत कन्नड संभाजीनगर, महेश शिंदे कोरेगाव सातारा, प्रकाश आबिटकर राधानगरी कोल्हापूर. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नावं आहेत. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, अलिबागचे दमदार आमदार महेंद्र दळवी यांचं सुद्धा नाव पुढे आलेलं आहे आणि मेनस्ट्रीम मीडियामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या आल्याच्यानंतर सगळीकडून या गोष्टीची चर्चा व्हायला मित्रांनो लागलेली आहे. आणि ज्यावेळेला माझ्यापर्यंत ही माहिती आली त्याच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मी कधीही कुठलाही आधार असल्याशिवाय बोलत नाही आणि त्या दृष्टिकोनातून आपण आमदार महेंद्र दळवी यांची प्रतिक्रिया मित्रांनो जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि आजच मी त्यांच्याशी ज्यावेळेला फोनवरून चर्चा केली आणि त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की तुम्ही ठाकरे गटामध्ये जाण्याच्या चर्चा सध्या जोरदार चालू आहेत, त्याच्यावर काय तथ्य आहे. त्यावेळेला त्यांनी मला सांगितले की अशा पद्धतीची कुठलीही गोष्ट नाही आहे. आसिम सरोदे हे जे ॲडव्होकेट वकील आहेत यांना आमदार जयंत पाटील यांनी त्यांना पैसे देऊन अशा पद्धतीची अफवा पसरायला सांगितलेली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर त्या दृष्टिकोनातून मित्रांनो ते आपल्या चॅनेलला प्रतिक्रिया देणार होते. मी तिथे गेलोही होतो आणि त्यांनी मला जे आपले अलिबागचं जिल्हा नियोजनचं कार्यालय आहे तिथं बोलवलेलं होतं आणि तिथे जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे सुद्धा होते. परंतु उदय सामंत यांच्यासोबत त्यांचा व्यस्त कार्यक्रम पाहता त्यांची प्रतिक्रिया आपल्याला मिळाली नाही. परंतु माध्यमांशी बोलताना त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी स्पष्टपणे जे सांगितलेलं आहे ते तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब आहेत, पालकमंत्री उदयजी आहेत आणि यांच्यावर आम्ही कार्यरत आहोत. आणि जी कालची आपण बातमी बघितली, ॲडव्होकेट सरोदेने लावली, त्यांना त्यांनाच प्रश्न विचारा, हा त्यांनी कुठे जावे शोध लावला. आम्ही तर निष्ठावंत आहोत, त्याच्यामुळे हा प्रश्नच येत नाही.
मित्रांनो, बघतच तुम्ही आमदार महेंद्र दळवी हे काय म्हणाले की आसिम सरोदे यांनी अशा पद्धतीची का वाच्यता केली हे मला स्वतः समजत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सध्या वातावरण चालू असताना अशा पद्धतीच्या बातम्या समोर येणं म्हणजे राजकारणामध्ये तुम्हाला माहिती आहे सध्या महाराष्ट्राचं राजकारणामध्ये कसं राजकारणाचा चिखल झालेला आहे आणि ह्या अशा पद्धतीच्या बातम्या वारंवार येतच असतात. परंतु आपण त्यांची प्रतिक्रिया घेतली, त्यांचं असं म्हणणं आहे कुठेही काही झालेलं नाही आहे. परंतु ज्यावेळेला एक ज्येष्ठ वकील असीम सरोदे नावाचा अशा पद्धतीचं वक्तव्य का करतो हे ज्यावेळेला ते माध्यमांसमोर मेनस्ट्रीम मीडियाच्या समोर बोलतात आणि पूर्णपणे विचार विनिमय करून बोलतात त्यावेळेला सगळ्यांच्याच मनामध्ये, माझ्या पण मनामध्ये शंका कुशंका यायला मित्रांनो सुरुवात होते आणि तशा पद्धतीच्या गोष्टी ह्या भविष्यात होऊ शकतात की काय, आमदार महेंद्र दळवी ठाकरे गटात जाऊ शकतात की काय, अशा चर्चांना मित्रांनो वेग येतो. तर आमदार महेंद्र दळवी यांच्यामध्ये असं काही नाही आहे, परंतु असीम सरोदे यांनी ही ठिणगी का टाकली असावी, कारण का येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे 19 एप्रिलपासून 7 टप्प्यामध्ये मतदान होणार आहे आणि त्या 7 टप्प्याच्या मतदानामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या ज्या वेळेला व्हायरल होतात त्यावेळेला त्याचा थेट पडसाद ह्या संबंधित निवडणुकांवर होत असतो आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये ह्या लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतर विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आहेत. त्या दृष्टिकोनातून असीम सरोदे हे वकील असल्याकारणाने त्यांनी गुगली टाकून या 12 आमदारांना उगाचच क्लीन बोल्ड मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नजरेमध्ये तर केलेलं नाही आहे ना, कारण का अशा पद्धतीने श्रीनिवास वनगा पालघरमध्ये पण त्यांनी निर्भय होण्याची एक कार्यक्रम घेतलेला होता आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीच्या ह्या 12 आमदारांच्या याद्या ह्या ते आपल्या मेनस्ट्रीम मीडियाच्या माध्यमातून जनतेसमोर बोलून दाखवतात. ह्याच्यामध्ये काय तथ्य आहे, काय तथ्य नाही, हे फक्त असीम सरोदेच सांगू शकतात. परंतु अशा पद्धतीची बातमी ही आपल्यापर्यंत पोहोचली आणि आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एक पत्रकार म्हणून त्या बातमीचं विश्लेषण करून नक्की काय खरं काय खोटं याच्याबद्दल आपले जे माझे काही जे श्रोते आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकावी असं मला वाटलं. मित्रांनो, ह्या गोष्टीमध्ये अजून काही सांगण्यासारखं काही नाही आहे. ही एक छोटीशी बातमी तुमच्यासाठी बनवली मित्रांनो. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.